घरात अचानक गंभीर वातावरण पसरले होते. सगळ्यांना समजलं की पार्थ कोमात गेलाय. ही बातमी ऐकताच मानिनीचा संताप उफाळून आला. ती काव्याला कडक शब्दांत सुनावते, तू हॉस्पिटलमध्ये जाण्याचा विचारही करू नकोस. पार्थ जवळ पाऊल टाकायचं नाही तुझं. वसुंधरा मात्र शांतपणे म्हणाली, मी गाडी काढते, तुम्ही सगळे निघा. क्षणातच सगळे हॉस्पिटलकडे रवाना झाले. फक्त काव्या मात्र घरात एकटीच उरली. नंदिनी दाराजवळ थांबली होती. काव्याने आश्चर्याने विचारलं, ताई, तू का थांबलीस? नंदिनीच्या डोळ्यात असहाय्यतेचा भाव होता. ती हळू आवाजात म्हणाली, अगं वेडे, तुझ्यासाठी तुझ्या आयुष्यात काय घडतंय हे मला कळतच नाही आणि मी काहीही करून मदतही करू शकत नाही. काव्या तिच्या हातावर हलकेच हात ठेवत म्हणाली, ताई, तुझी सत्वपाशा झाली, आता माझी आहे. ते सगळं सोडून दे. तू हॉस्पिटलला जा आणि मला सगळी अपडेट देत राहा. क्षणभर दोघींचे डोळे एकमेकांत बोलले. मग काव्याने नंदिनीला घट्ट मिठी मारली. नंदिनी निघून गेल्यावर काव्या एकटीच उभी राहिली. ती शांततेत पार्थसोबतच्या जुन्या आठवणीमध्ये हरवली होती. त्याचं हसणं, त्याचे शब्द, त्याच्यासोबत घालवलेले क्षण. तिच्या डोळ्यांत अश्रू तरळले, पण मनात कुठेतरी आशेचा एक किरण अजून जिवंत होता.